नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी काय घेऊन आलोय माहिती व्हिडिओमध्ये? ह्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलोय तुमच्यासाठी पत्ते, ज्याला मित्रांनो आपण प्लेइंग कार्ड सुद्धा म्हणतो. खूप साऱ्या लोकांना पत्ते खेळण्याचा शौक असतो मित्रांनो, परंतु आपल्या इथं पत्ते खेळायचे नाहीये. संभाव्यता म्हणजेच प्रोबॅबिलिटीचा आपण जो टॉपिक घेतोय मित्रांनो, त्यामध्ये मी तुम्हाला अगोदर दोन व्हिडिओ दिले. त्यातल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो नाण्यासंबंधी संभाव्यता मी तुम्हाला समजावून सांगितली, त्यानंतर फाशासंबंधीची संभाव्यता दुसऱ्या व्हिडिओत समजावून सांगितली. आजच्या व्हिडिओमध्ये ह्या पत्त्यांच्या साहाय्याने मी तुम्हाला पत्त्यांवर आधारित संभाव्यतेचे कसे प्रश्न येतात हे समजावून देणार आहे. बेसिक पासून घेणार आहे मित्रांनो. फळ्यावर चित्र काढून संभाव्यता समजावून सांगणं पत्त्यासंबंधीची खूप अवघड जातं मित्रांनो, म्हणून मी तुमच्यासाठी डायरेक्ट पत्ते घेऊन आलो, ज्यामुळे मित्रांनो पत्त्यांसंबंधी संभाव्यता समजून घेणं जास्त सोपं जाईल. मला खात्री मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर पत्त्यांसंबंधी संभाव्यतेचे जेही प्रश्न येतात ते यानंतर तुमचे कधीही चुकणार नाही. बेसिक पासून समजून घेणार आहोत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, कुठेही जाऊ नका, वेळ वाया घालवणार नाही. Let get started. संभाव्यतेचा कोणताही प्रश्न अचूक सोडवण्यासाठी मित्रांनो आपल्याला माहीत असावं लागतं ते म्हणजे एकूण संभाव्यता. काय माहीत असावं लागतं? एकूण संभाव्यता आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आणि एकूण संभाव्यता जर माहीत असल्या आपल्याला तर ते आपण छेदस्थानी ठेवतो आणि अंशाच्या ठिकाणी कोणती संभाव्यता ठेवतो तर अटीनुसार संभाव्यता. अटीनुसार संभाव्यता आपण शोधत असतो आणि ती शोधल्यानंतर आपण ती अंशस्थानी ठेवतो. या दोन किमती आपल्याला मिळाल्या की आपल्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळून जातं. तर मित्रांनो एकूण संभाव्यता काढण्यासाठी आणि त्यामधून अटीनुसार संभाव्यता काढण्यासाठी ह्या दोनही किमती जर आपल्याला पत्त्यांसंबंधी समजून घ्यायच्या असल्या तर मग मात्र आपल्याला पत्ते कसे असतात हे पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. त्यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपण समजून घेऊ पत्त्याच्या एका गड्डीमध्ये किती पत्ते असतात आणि कोणकोणत्या प्रकारचे असतात. त्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा मी तुम्हाला पत्त्यांची एक छोटीशी गड्डी दाखवतो बघा. या गड्डीमध्ये तुमच्या लक्षात येईल की हे सर्व लाल रंगाचे पत्ते आहेत, बरोबर की नाही? सर्व लाल रंगाचे पत्ते आहे आणि ते क्रमाने मी लावलेले बघा. सर्वात छोटा पत्ता इकडे आहे आणि सर्वात मोठा पत्ता इथं आहे, बरोबर? आता हे जे पत्ते आहे, ज्या रंगाचे पत्ते आहे त्यावर जे चिन्ह दिसतं ते हार्टचं चिन्ह दिसतं बघा, त्याला बदाम म्हणतो आपण, बरोबर? तर हे पत्ते बघा किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, एकूण तेरा बदाम पत्ते आहे.
बदामाचे तेरा पत्ते आहे मित्रांनो. मित्रांनो या तेरा पत्त्यांमध्ये हे जे दहा नंबर दिसत आहेत दोन पासून दहा पर्यंत, याला नंबर कार्ड म्हणतात. आणि हे नंबर कार्ड किती असतात? दोन पासून दहा पर्यंत म्हणजे एकूण नऊ नंबर कार्ड आहे, बरोबर. लाल रंगाचे बदामाचे नऊ नंबर कार्ड. उरलेले काय मग? तर जे हे उरलेले आहे मित्रांनो, या उरलेल्यांमध्ये हे तीन जे दिसत आहे, या तीनवर चेहरे दिसत आहे, बरोबर की नाही? म्हणून या तीन कार्डला चेहरा दिसतो की नाही, या तीनही कार्डला फेस कार्ड म्हणतात. काय म्हणतात? Face card. आणि जनरली आपण याला काय म्हणतो, इंग्लिशमध्ये याला जॅक म्हणतात, याला क्वीन आणि किंग, बरोबर? जॅक, क्वीन आणि किंग. परंतु मित्रांनो आपल्या भाषेमध्ये याला गुलाम, राणी आणि राजा असं म्हणतो. तर नंबर कार्ड झाले नऊ, फेस कार्ड झाले तीन. हे जे तीन फेस कार्ड आहे मित्रांनो, ह्या तीन फेस कार्डला हा कार्ड जोडल्यानंतर, याला एक्का म्हणतो, इंग्लिशमध्ये एस म्हणतात याला, तर हा कार्ड जोडल्यानंतर हे एकूण चार कार्ड झाले. या कार्डांना ऑनर कार्ड म्हणतात, म्हणजे सन्मानाचे कार्ड म्हणतात. तर आलं लक्षात मित्रांनो, मी पत्त्याच्या गड्डीतून फक्त बदामाचे कार्ड घेतले, जे लाल रंगाचे असतात, ज्याला ज्यावर बदामाचं चिन्ह असतं, इंग्लिशमध्ये मित्रांनो त्याला हार्ट म्हणतात. त्यामध्ये एकूण तेरा पत्ते असतात. या तेरा पत्त्यांमध्ये नऊ असतात नंबर कार्ड, तीन असतात फेस कार्ड आणि हे चार फेस, तीन फेस कार्ड आणि हा एक्का, हे चौ चारही कार्ड पकडून याला म्हणतात सन्मानाचे पत्ते म्हणजेच ऑनर कार्ड. असे एकूण बदामाचे जे लाल पत्ते आहेत ते एकूण तेरा असतात मित्रांनो. किती पत्ते असतात? तेरा. एका गड्डीबाबत माहीत झालं तुम्हाला. सेम अशाच अजून तीन गड्ड्या आहे मित्रांनो, त्या तीनही गड्ड्या तुम्हाला दाखवतो मी. आता लाल कार्डाच्या तेरा पत्ते संपले हार्टचे, बरोबर की नाही? हार्टचं चिन्ह असलेले, बदामाचं चिन्ह असलेले तेरा कार्ड आपण पाहिले. हे आहे मित्रांनो डायमंड कार्ड, ज्याला चौकटचे चौकटीचे कार्ड म्हणतो आपण, हे सुद्धा लाल रंगाचे असतात. हे सुद्धा मित्रांनो सेम तसंच तेरा असणार. त्यातले हे आहे number card, diamond number card, बरोबर? हे आहे नऊ. डायमंडचे हे तीन फेस कार्ड, जॅक, क्वीन आणि किंग, आणि हा शेवटचा आहे एक्का. हे चार झाले ऑनर कार्ड, सन्मानाचे पत्ते. हे सुद्धा किती मित्रांनो? तेरा. आता लाल पत्ते आपण किती पाहिले? चौकटचे तेरा पाहिले आणि बदामाचे तेरा पाहिले, बरोबर? या दोन्ही गड्ड्या मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो बघा.
हे जे चौकटचे पाहिले हे सुद्धा तेरा आहे, हे लाल पाहिले हे सुद्धा तेरा आहे. या चौकटच्या पत्त्यांमध्ये फेस कार्ड तीन आहे, जॅक, क्वीन आणि किंग. यामध्ये सुद्धा तीन फेस कार्ड आहे, जॅक, क्वीन आणि किंग. बदामाचे तीन फेस कार्ड, इथं चौकटचे तीन फेस कार्ड. यामध्ये नंबर कार्ड नऊ आहे, यामध्ये सुद्धा नंबर कार्ड नऊ आहे. आणि हे दोन ज्या गड्ड्या मी तुम्हाला दाखवल्या डायमंड आणि बदामाच्या, या दोन्ही मिळून झाल्या सव्वीस. आलं लक्षात मित्रांनो? आता दुसऱ्या ज्या दोन गड्ड्या आहेत त्या ब्लॅक कलरच्या कार्डच्या आहे मित्रांनो, त्या तुमच्या समोर धरतोय बघा मी. याला म्हणायचं हुकुमचा पत्ता. हुकुम हा जो चिन्ह दिसतोय पान, त्याला पानही म्हणतात, हुकुमही म्हणतात, किंवा त्याला बरेच जण इस्पिकचा पत्ता म्हणतात. इंग्लिशमध्ये मात्र मित्रांनो याला स्पेड म्हणतात. स्पेड हे जे पान आहे याला स्पेड म्हणतात. म्हणजे ही जी गड्डी आहे ही स्पेडच्या पत्त्यांची आहे. आणि ही जी गड्डी आहे मित्रांनो ही याला फुल म्हणतात किंवा बरेच जण किलवर पण म्हणतात, पण इंग्लिशमध्ये याला क्लब म्हणतात. हे क्लबचे पत्ते आहे. क्लबचे किती कार्ड असणार पुन्हा? क्लबचे सुद्धा तेरा कार्ड असतील. त्यातले नऊ कार्ड जे आहे ते नंबर कार्ड आहे, त्यावर नंबर आहे. तीन जे क्लबचे तीन जे पत्ते आहे ते फेस कार्ड आहे आणि हे चौघं मिळून झाले ऑनर कार्ड. आलं लक्षात मित्रांनो? हे सुद्धा तेरा आहे बघा, क्लबचे तेरा आणि स्पेड म्हणजे ज्याला इस्पिक किंवा पानचे पत्ते म्हणतो आपण ते सुद्धा तेरा आहे, बरोबर. यामध्ये सुद्धा तीन फेस कार्ड आहे आणि हा शेवटचा जो आहे एक्का तो सुद्धा तो फेस कार्डला जोडला की ती ऑनर कार्ड बनतात, सन्मानाचे पत्ते म्हणतो आपण. आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे ब्लॅक पत्ते जे आहे ज्यामध्ये स्पेड आणि क्लब हे तेरा तेरा आहे, म्हणजे ब्लॅक पत्ते झाले सव्वीस. त्यानंतर रेडवाले सुद्धा आपण पाहिले ते सुद्धा आहे मित्रांनो सव्वीस, बरोबर. आता हे स रेडवाले सव्वीस आणि हे ब्लॅकवाले सव्वीस, या प्रत्येक पत्त्यांमध्ये कोणकोणत्या प्रकारचे पत्ते आहे ते तुमच्या लक्षात आलं. हा सर्व मिळून पत्त्यांचा एक बनतो कॅट, याला कॅट म्हणतात किंवा गड्डी म्हणतात, पत्त्यांची गड्डी. आणि ह्या गड्डीच्या आधारे आपण पत्ते खेळत असतो. आता ही पूर्ण गड्डी जी झाली मित्रांनो ही झाली बावन्न पत्त्यांची. आलं लक्षात? आता या बावन्न पत्त्यांमध्ये आपण काय काय समजून घेतलं लक्षात घ्या. नंबर कार्ड डायमंडचे नऊ आहे, हार्टचे सुद्धा नऊ आहे, इस्पिकचे म्हणजे ज्याला पानचा पत्ता म्हणतो, स्पेडचा पत्ता म्हणतो ते सुद्धा नऊ आहे आणि क्लब म्हणजे फुलवाला जो पत्ता आहे ते सुद्धा नऊ आहे. त्यानंतर फेस कार्ड प्रत्येकामध्ये तीन तीन आहे, बरोबर. त्यानंतर एक्का जो आहे तो सुद्धा प्रत्येकामध्ये एक एक आहे. आता तुमच्या लक्षात आलं असणार आहे मित्रांनो, प्रत्येक कलरचा जो पत्ता आहे त्या पत्त्यांची तेरा तेराची गड्डी आहे, बरोबर. अशा चार गड्ड्या एकत्र केल्या की हा कॅट बनतो, याला पूर्ण पत्त्यांची एक गड्डी म्हणतो आपण. आणि हे सर्व मिळून झाले बावन्न पत्ते. आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे, समजा मी या ठिकाणाहून एक पत्ता काढून घेतला ज्याला स्पेडचा स्पेडचा दहा नंबरचा पत्ता म्हणतो आपण.
किंवा याला इस्पिकचा हुकुमचा दहा नंबरचा पत्ता मी काढून घेतला. हा काढून घेतल्यानंतर हे पत्ते एक्कावन्न शिल्लक राहिले. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, एक्कावन्न शिल्लक राहिले पण ह्या कलरचे तेरा होते की नाही, आता ते बाराच राहिले. म्हणजे पानवाले जे पत्ते आहे ब्लॅक कलरचे ते बाराच राहिले. किती वेगवेगळ्या दृष्टीने याचा विचार करता येतो बघा. आता हे जे एक्कावन्न पत्ते राहिले, ह्या एक्कावन्न पत्त्यामध्ये सव्वीस लाल पत्ते असणार, कारण लाल आपण काढलाच नाही, तेरा तेरा ते तसे शिल्लक आहे. ब्लॅक किती राहिले मग? हा एक काढून घेतला म्हणजे या पाय या टाईपचे बारा राहिले आणि क्लबचे तेरा, तेरा आणि बारा पंचवीस. ब्लॅक पत्ते मात्र याच्यात पंचवीस आहे, रेडवाले सव्वीस आहे, टोटल झाले एक्कावन्न. आता तुम्हाला संभाव्यतेसंबंधी प्रश्न येतो काय, एक स्पेडचा पत्ता काढून घेतला, पत्त्याच्या एका गड्डीतून एक स्पेडचा पत्ता काढून घेतला तर राहिलेल्या पत्त्यांच्या गड्डीतून एक पत्ता काढल्यावर तो लाल येण्याची संभाव्यता काय? तर इथं तुम्हाला माहिती आहे आता एकूण संभाव्यता किती, एक्कावन्न असणार, कारण पत्ते एक्कावन्न शिल्लक राहिले. लाल येण्याची संभाव्यता काय राहिली मग? लाल येण्याची संभाव्यता आहे याच्यामध्ये सव्वीस पत्ते आहे लाल, बरोबर की नाही? म्हणजे लाल पत्ता ह्या एक्कावन्न मधून सव्वीस वेळा निघू शकतो. सव्वीस वेळा आपण ती एक एक पत्ता काढला तर सव्वीस वेळा तो निघू शकतो. म्हणजे एक्कावन्न पैकी सव्वीस ही झाली लाल पत्ता येण्याची संभाव्यता. तुमच्या समोर मित्रांनो मी फक्त डायमंडचे पत्ते घेतले, ज्याला आपण चौकटचे पत्ते म्हणतो, ते लाल कलरचे असतात. हे पत्ते घेतले, या पत्त्यांमधून मी असा प्रश्न विचारला, डायमंडच्या पत्त्यांमधून फेस कार्ड निघण्याची संभाव्यता काय? फेस कार्ड निघण्याची संभाव्यता काय? मग आता आपल्याला डायमंडचे पत्ते किती आहे आणि फेस कार्ड किती आहे याचं उत्तर मिळालं की तुम्हाला संभाव्यतेचं उत्तर मिळून जाईल. डायमंडच्या पत्त्यांमधून म्हणजे चौकटच्या पत्त्यांमधून फेस कार्ड निघण्याची संभाव्यता काय? बघा डायमंडचे पत्ते किती असतात? तेरा. एकूण संभाव्यता तेरा झाल्या. फेस कार्ड निघण्याची संभाव्यता काय? तर फेस कार्ड तीन असतात की नाही? म्हणजे याचा अर्थ डायमंडच्या पत्त्यांमधून तुम्ही एक एक पत्ता जर काढून पाहिला तर तीन वेळा मात्र फेस कार्ड निघेल. म्हणजे तीन अटीनुसार संभाव्यता आहे तीन. फेस कार्ड हे तीन वेळा निघू शकतं, तीन वेळा तशी घटना घडू शकते. म्हणजे फेस कार्ड निघण्याची संभाव्यता तीन छेद तेरा झाली. पुन्हा एकदा प्रश्न सांगतो बघा, डायमंडच्या पत्त्यांमधून फेस कार्ड निघण्याची संभाव्यता काय? तर डायमंडचे पत्ते आहे तेरा, म्हणून एकूण संभाव्यता तेरा. फेस कार्ड कधी निघू शकतं? तीन तीन वेळा निघू शकतं बघा, एक दोन तीन, कारण फेस कार्ड त्याच्यामध्ये तीन असतात. म्हणून आपण तीन छेद तेरा केलं की आपलं ही संभाव्यता झाली, आपल्या प्रश्नाचं उत्तर झालं. हे झालं मित्रांनो, थोडंसं तोंडी सांगतोय तुम्हाला मी. आता आपण प्रत्यक्ष प्रश्न घेऊया. प्रश्न घेतल्यानंतर आपल्या सोबत पत्ते नसले तरी सुद्धा आपण कशी उत्तर पटकन काढू शकतो हे तुमच्या लक्षात येईल. कारण आता आपण पत्ते कसे असतात, एका पत्त्याच्या गड्डीमध्ये कोणकोणते पत्ते असतात ते समजावून घेतलंय आणि ते लक्षात ठेवलं रे ठेवलं की प्रश्न कोणताही येऊ द्या, काहीही अडचण येत नाही. प्रत्यक्ष प्रश्न घेऊ आपण आता आणि पत्त्यांवरील संभाव्यतेचे प्रश्न कसे असतात ते समजून घेऊ. मित्रांनो, एकच प्रश्न पुन्हा पुन्हा लिहित बसण्यापेक्षा मी एक प्रश्न मांडून घेतला आणि त्याचे उपप्रश्न इथं दिले बघा. प्रत्येक प्रश्न हा वेगवेगळ्या प्रकारे विचारला जाऊ शकतो. इथं प्रत्येक वेळी मी तुम्हाला वेगळा प्रश्न विचारलेला आहे, तो प्रश्न कसा सोडवायचा लक्षात घ्या. पत्त्याची एक गड्डी आहे बघा, पत्त्याच्या एका डेक बाबत, डेक म्हणजे गड्डी, पत्त्याचा एका डेक बाबत पुढील संभाव्यता काढा. आता आपल्याकडे पत्त्याचा एक डेक आहे, पहिली संभाव्यता काय आहे की एका निघण्याची संभाव्यता काय, बरोबर. पत्त्याच्या एका डेकमधून एक पत्ता काढला तर एका निघण्याची संभाव्यता काय, असा हा प्रश्न आहे. पण मित्रांनो, इथं असा पूर्ण प्रश्न मी मांडत नाही बसलो, पुन्हा एकदा मी प्रश्न समजावून देतो. हा प्रश्न समजावून घेतला की पुढचे प्रश्न कसे तयार होत आहेत ते तुमच्या आपोआप लक्षात येऊन जाईल. बघा, पत्त्याच्या एका डेकमधून एक पत्ता काढल्यास एका निघण्याची संभाव्यता काय, असा प्रश्न असणार. आता पत्त्याचा एक डेक, बरोबर, त्यातून एक पत्ता काढला तर तो एक्का आला पाहिजे, अशी त्याची संभाव्यता काय, तर पत्त्याच्या एका डेकमध्ये एकूण संभाव्यता बावन्न असणार, कारण सर्व कार्ड बावन्न असतात, त्यातून फक्त एक्का काढायचा आहे. आता एक्के किती असतात, पत्त्याच्या एका डेकमध्ये चार एक्के असतात. एक चौकट एक्का असतो, त्यानंतर बदाम एक्का असतो, त्यानंतर क्लबचा एक्का असतो आणि इस्पिकचा एक्का असतो, म्हणजे पानचा एक्का असतो, बरोबर की नाही. दोन काळे आणि दोन लाल एक्के असतात. याचा अर्थ पत्त्याच्या एका डेकमध्ये बावन्न पत्ते असतात, त्यात चार एक्के असतात. म्हणजे आपण जी घटना घड घडवून आणणार आहोत, एकदा एक पत्ता काढणार आहोत तर बावन्न पत्त्यांमध्ये चार, बरोबर. याचा अर्थ अटीनुसार संभाव्यता आहे चार. अशा पद्धतीने याची संभाव्यतेचं उत्तर मिळेल. पण तुम्हाला माहिती मित्रांनो, हे उत्तर आल्यानंतर आपण याला स्टँडर्ड मेथडने त्याचं उत्तर लिहितो, म्हणजे अतिसंक्षिप्त रूप देतो. तर चार एके चार होतील आणि तेर चौक बावन्न होतात, म्हणजे एक छेद तेरा हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. आता पुढचा प्रश्न समजावून घेऊया. आता आपल्याकडे पत्ते नाहीये तरी सुद्धा समजून घेतोय आपण, का? कारण आपण पत्ते कसे असतात हे समजावून घेतलंय अगोदर, आणि त्यासाठीच मित्रांनो मी अगोदर पत्त्यांची पूर्ण गड्डी तुम्हाला दाखवली, समजून दिली. आता बघा, पत्त्याच्या एका डेकमधून एक पत्ता काढला तर चौकट एक्का निघण्याची संभाव्यता काय? इथं मात्र फक्त एक्का निघण्याची संभाव्यता विचारली होती, आता इथं विचारलंय चौकट एक्का, फक्त चौकट एक्का निघण्याची संभाव्यता काय? तर पत्त्याचा पूर्ण जो डेक असतो तो असतो बावन्न पत्त्यांचा, बरोबर. एकूण संभाव्यता बावन्न झाल्या. आता चौकट एक्के किती असतात तर एकच असतो, म्हणून तो बावन्न पत्त्यातून एकदाच निघू शकतो. ही झाली या प्रश्नाचं उत्तर. चौकट एक्का निघण्याची संभाव्यता आहे एक छेद बावन्न.
परंतु फक्त एका विचारलं तर एक्के मात्र चार असतात, तर चारपैकी कोणता निघू शकतो की नाही, म्हणून बावन्न पैकी चार हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता तिसरा प्रश्न बघा, पत्त्याच्या एका डेकमधून तुम्ही एक पत्ता काढला तर जे, क्यू किंवा के म्हणजे जॅक, क्वीन आणि के यापैकी एक पत्ता निघण्याची संभाव्यता काय, किंवा हाच प्रश्न वेगळा कसा असू शकतो, पत्त्याचे एक एका डेकमधून एक पत्ता काढला तर फेस कार्ड निघण्याची संभाव्यता काय, फेस कार्ड निघण्याची संभाव्यता म्हणजेच जॅक, क्वीन आणि किंग यापैकी एक पत्ता निघण्याची संभाव्यता काय. आता बघा मित्रांनो, पत्त्याचा एक जो डेक असतो त्याची एकूण संभाव्यता आहे बावन्न, बरोबर, परंतु इथं तुम्हाला फेस कार्ड निघण्याची संभाव्यता विचारली. फेस कार्ड किती असतात, तर चौकटचे फेस कार्ड असतात तीन, बदामचे फेस कार्ड असतात तीन, किलवरचे म्हणजे क्लबचे असतात फुलावाले ते तीन असतात, आणि इस्पिकचे म्हणजे पानवाले ते सुद्धा तीन असतात. म्हणजे एकूण फेस कार्ड झाले बारा, तीन चौक बारा, बारापैकी कोणताही फेस कार्ड येऊ शकतं की नाही, याचा अर्थ बावन्न पत्त्यांपैकी बारा पत्ते असे आहेत की ज्यातून फेस कार्ड निघू शकतं. तर ही झाली संभाव्यता. मग आपण याला भाग देऊया, बारा चार त्रिक बारा आणि तेर चौक बावन्न, तर तीन चे तेरा तीन छेद तेरा हे झालं या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न दोन प्रकारे येऊ शकतो मित्रांनो, जे जे क्यू के निघण्याची संभाव्यता काय, किंवा जॅक क्वीन किंग निघण्याची संभाव्यता काय, किंवा गुलाम राणी राजा निघण्याची संभाव्यता काय, किंवा सरळ असा प्रश्न येईल फेस कार्ड निघण्याची संभाव्यता काय. तर हा प्रश्न कोणत्या प्रकारे असू शकतो मित्रांनो, प्रश्न समजून घ्या, महत्त्वाचं हे आहे. तर पुढचा प्रश्न घेऊया आपण. पत्त्याच्या डेकमधून एक कार्ड जर काढलं तर लाल कार्ड निघण्याची संभाव्यता काय. आता लाल कार्ड किती असतात, सव्वीस असतात, तेरा चौकटचे आणि तेरा बदामचे, बरोबर की नाही, तेरा डायमंडचे आणि तेरा हार्टचे, सव्वीस कार्ड असतात. एका डेकमध्ये असतात बावन्न कार्ड, त्यापैकी सव्वीस कार्ड लाल असतात, त्यातलं कोणतंही निघू शकतं की नाही, म्हणून लाल कार्ड निघण्याची संभाव्यता आहे सव्वीस छेद बावन्न. परंतु त्याची त्याचे अतिसंक्षिप्त रूप देऊ, सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुने बावन्न, तर एक छेद दोन हा हे झालं ह्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न समजावून घेऊया मित्रांनो. हा प्रश्न मी मुद्दाम छोटे छोटे प्रश्न घेतले, पण ह्या प्रश्नांमध्ये खूप साऱ्या मित्रांना अडचण येते, म्हणून मी समोर तुमच्या प्रश्न कसे वेगवेगळ्या प्रकारे येऊ शकतात तेही समजावून देतोय. आणि यानंतर मित्रांनो यापेक्षाही अजून क्लिष्ट प्रश्न कसा असतो तो प्रश्न मी प्रत्यक्ष फळ्यावर घेऊन तुम्हाला समजावून देणार आहे मित्रांनो. काळजी करू नका अजिबात. पत्त्यांसंबंधीची जी संभाव्यतेवर जोही प्रश्न येईल तो तुमचा चुकलाच नाही पाहिजे, इतकं इतकं व्यवस्थितपणे मी तुम्हाला समजावून देईन मित्रांनो, अजिबात काळजी करायची नाही. चला, पत्त्याचे एक डेकमधून एक पत्ता काढला तर काळे फेस कार्ड निघण्याची संभाव्यता काय. काळे फेस कार्ड, काळे फेस कार्ड किती असतात, फुलावाले तीन असतात म्हणजे किलवर क्लबचे म्हणतो आपण त्याला, ते तीन असतात, आणि पानवाले तीन असतात ज्याला हुकुमचे पत्ते म्हणतो, सहा फेस कार्ड असतात. म्हणजे इथं संभाव्यता तुमची लक्षात आली.
पत्त्याच्या एका डेकमधून एक डेक बावन्न पत्ते, त्यापैकी सहा, सहा छेद बावन्न ही झाली संभाव्यता. किंवा याच्या ऐवजी असा प्रश्न येऊ शकतो, काळे जॅक क्वीन आणि किंग निघण्याची संभाव्यता काय, तर त्याचाही अर्थ तोच आहे, म्हणजे पुन्हा एकदा फेस कार्ड निघण्याची संभाव्यता. तर इथं डेकमध्ये असतात बावन्न पत्ते, त्यापैकी काळे फेस कार्ड असतात सहा, तीन असतात पानवाले आणि तीन असतात फुलावाले, बरोबर की नाही. क्लबचे तीन आणि स्पेडचे तीन, तर एकूण सहा, सहा छेद बावन्न हे झालं उत्तर मित्रांनो. याला आपण भाग देऊ शकतो मित्रांनो अतिसंक्षिप्त रूप तीन बे त्रिक सहा, बे दुने चार, एक उरला बे सक बारा, तर तीन छेद सव्वीस हे झालं मित्रांनो ह्या प्रश्नाचं उत्तर. तुम्हाला पत्त्याचा संपूर्ण डेक जर माहीत असला मित्रांनो, पत्त्याची ही जी गड्डी आहे ह्या गड्डीमध्ये कोणकोणत्या पत्ते कोणकोणत्या प्रकारचे पत्ते असतात हे एकदा तुमच्या लक्षात आलं ना मित्रांनो, मग मात्र संभाव्यतेसंबंधी कोणताही प्रश्न येऊ द्या, कितीही अवघड प्रश्न येऊ द्या, तुम्हाला तो सोडवताना कधीच अडचण येणार नाही. हे लक्षात आणून देतो मित्रांनो पुढचा प्रश्न घेऊन. पुढच्या प्रश्नामध्ये थोडासा विचार करावा लागतो मित्रांनो, परंतु आपल्याला पत्त्याची गड्डी माहीत असते, प्रश्न काय विचारला हेही समजतं, त्यावरून आपण त्याचं उत्तर सुद्धा झटकन काढू शकतो. समजून घेऊया पुढचा प्रश्न. तर चला मित्रांनो, प्रश्न तुमच्या समोर आहे. पत्त्यांच्या एका डेकमधून एक डेक बावन्न पत्त्यांचा चौकटचे फेस कार्ड काढून घेतले. बघा लगेच लक्षात येईल तुमच्या, बावन्न पत्ते आहेत त्यातून चौकटचे फेस कार्ड काढून घेतले. चौकटचे फेस कार्ड तीन असतात, चौकटचे तीन असतात, बदामचे तीन असतात, इस्पिकचे तीन असतात आणि क्लबचे तीन असतात, बरोबर की नाही. तर बावन्न पत्त्यातून चौकटचे तीन फेस कार्ड काढून घेतल्यास, तीन फेस कार्ड काढून घ्या, उरले एकोणपन्नास. म्हणजे आता पत्ते किती शिल्लक राहिले, एकोणपन्नास. उरलेल्या पत्त्यांमधून म्हणजे एकोणपन्नास पत्त्यांच्या बाबत विचार करायचा आहे आपल्याला आता. उरलेल्या पत्त्यांमधून राजा निघण्याची संभाव्यता काय, उरलेले जे पत्ते आहे एकोणपन्नास त्यातून राजा निघण्याची संभाव्यता काय. इथं संभाव्यता काढताना एकूण संभाव्यता एकोणपन्नास असणार मित्रांनो, कारण एकोणपन्नास पत्त्यांचा विचार करतोय आपण. एकोणपन्नास पत्त्यांपैकी राजा निघण्याची संभाव्यता काय, फेस कार्ड काढले मित्रांनो तीन, त्यामध्ये गुलाम काढला, राणी काढली आणि राजा काढला, बरोबर की नाही. म्हणजे इथं हे तीन कार्ड जेव्हा काढून घेतले तेव्हा एक राजा निघून गेला, एक राजा आधीच काढून घेतला. ह्या एकोणपन्नास पत्त्यांमध्ये किती राजे शिल्लक राहिले मग? पत्त्यांची पूर्ण जी एक गड्डी असते मित्रांनो त्यामध्ये चार राजे असतात. एक चौकटचा असतो, एक बदामचा असतो, एक पानचा असतो आणि एक असतो क्लबचा, ज्याला आपण फुलाचा राजा म्हणतो, काळ्या रंगाचा.
या चार राजांपैकी चौकटचा एक इथं गेला की नाही, फेस कार्ड काढून घेतले ना, त्या फेस कार्डमध्ये चौकटचा एक राजा निघून गेला, उरले तीन, ते हे एकोणपन्नास पत्त्यांमध्ये शिल्लक आहे. आता हे एकोणपन्नास पत्त्यांमध्ये राजा निघण्याची संभाव्यता काय, तर राजे तीन आहे ना, अटीनुसार संभाव्यता तीन आहे, एकोणपन्नास पैकी तीन ही झाली संभाव्यता मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सहज विचार करून याचं उत्तर लिहू शकता, पण त्यासाठी तुम्हाला पत्त्यांची गड्डी माहीत असली पाहिजे अगोदर. म्हणूनच मित्रांनो मी व्हिडिओच्या सुरुवातीला संपूर्ण पत्त्यांची गड्डी कशी असते हे समजावून दिलं तुम्हाला. याला आपल्याला जर अतिसंक्षिप्त रूप देता आलं तर देऊन घेऊया. वरती तीन आहे, नऊ चार तेरा, नाही अतिसंक्षिप्त रूप याला देता येणार नाही मित्रांनो, त्यामुळे तीन छेद एकोणपन्नास हे या प्रश्नाचं उत्तर झालं. आता इथं प्रश्न आपण हाच कायम ठेवूया. पत्त्यांच्या एका डेकमधून चौकटचे फेस कार्ड काढून घेतल्यास उरलेल्या पत्त्यांमधून चौकटचे पत्ता निघण्याची संभाव्यता काय, चौकट पत्ता निघण्याची संभाव्यता, मुद्दा मी प्रश्न वाढवला बघा, निघण्याची संभाव्यता. या प्रश्नाचं उत्तर कसं सोडवता येईल मग बघा, तीन पत्ते ऑलरेडी काढून घेतले, चौकटचेच काढून घेतले की नाही, मग आता चौकटचा पत्ता निघण्याची संभाव्यता काय, तीन पत्ते काढून घेतले, एकूण संभाव्यता एकोणपन्नास असणार, बरोबर की नाही. बावन्न पत्त्यातून तीन काढले, एकोणपन्नास पत्ते शिल्लक राहिले. पण चौकटचा पत्ता निघण्याची संभाव्यता काय मग, जे तीन काढले ते ऑलरेडी चौकटचेच काढले बघा, चौकटचे फेस कार्ड काढून घेतले, चौकटचेच काढले की नाही, चौकटचे एकूण पत्ते किती असतात, तेरा असतात, त्यातले हे तीन इथं काढूनच घेतले की नाही, म्हणजे दहा पत्ते शिल्लक राहिले. तर एकोणपन्नास पत्त्यांमध्ये दहा पत्ते अजून चौकटचे शिल्लक आहे आणि म्हणून मित्रांनो तुमचं उत्तर होईल दहा छेद एकोणपन्नास. आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे, हा हा प्रश्न मी इथल्या इथं तयार केला, हा काही कुठं प्र-, पुस्तकामध्ये किंवा कुठं विचारला गेलेला नाही. आणि मग मित्रांनो तुमच्या आता लक्षात आलं असणार आहे की ज्यावेळेस असे प्रश्न विचारले जातात तेव्हा असे प्रश्न आपण स्वतः सुद्धा तयार करू शकतो की नाही. तर मित्रांनो पत्त्यांसंबंधी जेही संभाव्यतेचे प्रश्न तुम्हाला माहीत असतील आणि माहीत नसले तर स्वतः तयार करा आणि स्वतः त्याची उत्तरं सोडवा. जे प्रश्न तुम्हाला माहीत असतील मित्रांनो आणि सुटत नसतील, तुम्हाला अडचणीचे वाटत असतील तर असे प्रश्न आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्याचं उत्तर मी तिथं स्पष्टीकरणासह व्यवस्थितपणे तुम्हाला देईन मित्रांनो. काळजी अजिबात करायची नाही मित्रांनो. परंतु संभाव्यतेसंबंधी, पत्त्यांच्या संभाव्यतेसंबंधी आजच्या व्हिडिओत आपण जेही समजावून घेतलं, यानंतर तुम्हाला कोणताही प्रश्न आला तर तो चुकायला नको. संभाव्यता समजावून घेताना तुम्हाला माहिती आहे संभाव्यतेचं उत्तर शोधणं फार सोपं असतं. एकूण संभाव्यता पहिल्यांदा शोधून घ्या आणि अटीनुसार संभाव्यता शोधा. ते एकदा कळलं मित्रांनो की तुमचं उत्तर झालं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याची प्रतिक्रिया सुद्धा व्हिडिओच्या खाली लिहायला विसरायचं नाही मित्रांनो. तुमच्या प्रतिक्रिया आल्या तर मला समजतं की तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला की नाही वाटला.
संभाव्यतेसंबंधी मी तुम्हाला ऑलरेडी अगोदर दोन पार्ट दिले मित्रांनो, नाण्यासंबंधी संभाव्यता आणि फाशासंबंधी संभाव्यता. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला समजून दिलं पत्त्यांसंबंधी संभाव्यता. शेवटचा एक संभाव्यतेचा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे जो सर्वात जास्त महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये मिक्स उदाहरणं असतात. नाण्यांसंबंधी उदाहरणं नसतात, पत्त्यांसंबंधी नसतात आणि फाशासंबंधी नसतात. वेगळे प्रश्न विचारले जातात आणि त्या वेगळ्या प्रश्नांवर आधारित संभाव्यता तुम्हाला विचारली जाते. तर मित्रांनो, मिक्स स्वरूपाचे उदाहरणं घेऊन सुद्धा संभाव्यता कशी काढायची हे मी पुढच्या भागात तुम्हाला समजावून देईल. संभाव्यतेचा तो चौथा भाग असणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी ह्या उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला वरती भाग एक आणि भाग दोन दिसेल. वरती नाण्यांसंबंधी संभाव्यता कशी काढायची त्याचा व्हिडिओ दिसेल. इथं तुम्हाला फाशांसंबंधी संभाव्यता कशी काढायची त्याच्या संबंधीचा व्हिडिओचं चित्र दिसेल. तुम्हाला जो व्हिडिओ पाहायचा राहून गेला असेल ना, त्या चित्रावर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळून जाईल. आणि हा तिसरा पार्ट, चौथा पार्ट लवकरच घेऊन येईल मित्रांनो तुमच्यासाठी. पण त्याही अगोदर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, लगेच लाईक करून टाका. चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल मित्रांनो तर चॅनल आपला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलला सपोर्ट झाला पाहिजे की नाही तुमचा, तर तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना ह्या व्हिडिओची गरज असेल मित्रांनो तर तुमच्या किमान पाच मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. लवकरच भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.